नमस्कार मैत्रिणींनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक छानशी खानदेशची रेसिपी घेऊन आलेली आहे. या रेसिपीचं नाव आहे पातवड्यांची भाजी. या भाजीसाठी दोन प्रकारचे मसाले लागतात, एक कच्चा मसाला आणि एक भाजलेला मसाला. कच्च्या मसाल्यामध्ये आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन टीस्पून धने पावडर, दोन टीस्पून जिरे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर. भाजलेल्या मसाल्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: दोन मोठे कांदे, एक चमचा garam masala पावडर, एक चमचा धने पावडर, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, एक चक्रीफूल, मीठ चवीप्रमाणे, हळद पावडर दोन टीस्पून, कढीपत्ता पंधरा ते वीस पाने आणि दीड पाव बेसन पीठ. ही पातोड्यांची भाजी मी हिरव्या मिरच्याच्या मसाल्याची बनवणार आहे. हीच त्याची खासियत आहे. चला तर मग आपण प्रथम मसाला भाजून घेऊया. मी गॅस ऑन केलेला आहे, त्यावर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर मी त्यावर कांदा भाजून घेणार आहे. हा कांदा छान काळसर रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. त्यात थोडेसे तेल टाकायचे आहे आणि हे जे चक्री फूल आहे त्यातल्या दोन तीन पाकळ्या आपण यात घेणार आहोत. हा कांदा छान भाजायचा आहे. कांदा आपला छान परतून झालेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या हिरव्या मिरच्या मी भाजून घेणार आहे. या हिरव्या मिरच्या मी कमी तिखट अशा मिरच्या मी घेतलेल्या आहे. या मिरच्या मी भाजून घेणार आहे. आता माझ्या मिरच्या पण भाजून झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे. या मिरच्या पण या मसाल्यात मी काढणार आहे. या मिरच्या थंड होईपर्यंत मी हा कच्चा मसाला दळून घेणार आहे. त्यानंतर मी हा काळा मसाला दळणार आहे. कच्चा मसाला दळताना त्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. मी आता छान बारीक वाटून घेणार आहे. आता हा कच्चा मसाला मी एका भांड्यात काढून घेते. आता हा भाजलेला मसाला मी वाटून घेणार आहे. या मसाल्यात मी एक जिन्नस अजून ॲड केलेली आहे, थोडेसे आले पावडर मी त्यात टाकलेली आहे. हे पण आता छान बारीक वाटून घ्यायचं आहे.
हा garam masala पावडर, धने पावडर, आले पावडर. थोडे पाणी टाकून मी छान बारीक वाटून घेणार आहे. आपला मसाला बारीक वाटून झालेला आहे. हा एका बाजूला ठेवून द्यायचा. आता हा वाटलेला कच्चा मसाला याच्या आपण patodya बनवून घ्यायच्या आहे. गॅस ऑन केलेला आहे, त्यावर हा कच्चा मसाला ठेवलेला आहे. त्यात तेल टाकायचे आहे तीन ते चार चमचे आणि हा मसाला छान परतायचा आहे. तो कच्चा असल्यामुळे आपण छान परतून घेणार आहे तो मसाला. आता हा मसाला छान तेलात झालेला आहे. आपण एक ग्लासपेक्षा थोडे कमी पाणी यात टाकणार आहे. ही रेसिपी मी तीन ते चार लोकांसाठी बनवते आहे, त्याच्यामुळे मी हा अंदाज बरोबर सांगितलेला आहे तुम्हाला. यात हे पाणी टाकायचे आहे. या पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपण थांबायचे आहे. तोपर्यंत आपण हे पीठ गाळून घेतलेले आहे गाळणीने. या पाण्यामध्ये ते पीठ टाकायचे आहे तर गुठळी राहिली नाही पाहिजे म्हणून त्यासाठी आपण हे पीठ गाळून घेतलेलं आहे. यात आता मी चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा टीस्पून हळद टाकते. एक उकळी आल्यावर आपण हे पीठ यात हळूहळू टाकणार आहोत. पाण्याला छान उकळी आलेली आहे, पण गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि हे पीठ हळूहळू यात टाकून रवीने किंवा लाटण्याने हलवत जायचे. या पाण्यामध्ये जेवढे पीठ मावेल तेवढे पीठ आपण यात टाकणार आहोत. या पिठाची गुठळी होऊ नये म्हणून सतत हलवत राहायचे ते. साधारण आपल्याला या patodya थापता येईल एवढेच पीठ या पाण्यामध्ये टाकायचे आहे. याला एक वाफ आल्यानंतर आपण याच्या patodya थापून घेणार आहे. हे पीठ कच्चे राहता कामा नये. जर पीठ कच्चे राहिले तर patodya रस्स्यामध्ये मोडून जातील, त्यामुळे हे पीठ छान वाफवून घ्यायचे आहे. हाताला तेल लावून बघायचे आणि असे थापून बघायचे. ते जर हाताला चिटकले नाही तर समजायचे आपले पीठ तयार आहे. पिठाला छान वाफ आलेली आहे. दोन मिनिट आपण तसेच ठेवायचे, त्यासाठी मी गॅस बंद केलेला आहे. दोन मिनिटानंतर आपण ताटाला तेल लावलेले आहे, त्या तेलावर आपण हे patodya थापून घेणार आहोत. मी आता हे पीठ या तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घेते आणि याच्या patodya मी थापणार आहे. हे पीठ पहिले मळून घेते छान.
हे गरम असतानाच करायला लागते, त्यामुळे हाताला चटके लागण्याची शक्यता असते. हाताला तेल लावून लावून आपण हे पीठ मळून घ्यायचे छान. या patolya आपल्या आता थापून तयार झालेल्या आहे. या थंड झाल्यावर आपण त्याचे काप करणार आहोत. तोपर्यंत आपण रस्सा तयार करून घेणार आहोत. भांड्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचे आहे. त्यात हा भाजून वाटलेला मसाला तो टाकायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला गरम करायचा आहे. यात मी थोडेसे कढीपत्ता टाकलेला आहे. मसाल्याचे तेल आता सुटायला लागलेले आहे. त्यात मी हळद अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ टाकते आणि मसाल्याचे हे वाटणाचे पाणी टाकते. जवळजवळ अर्धा ग्लास मी यात पाणी टाकलेलं आहे. आता हा रस्सा छान उकळल्यानंतर आपण या patolya कापलेल्या patolya यात टाकणार आहोत. रस्सा उकळेपर्यंत मी या patolya कापून घेते. हे जे साईडचे आहे हे सगळे असे काढून घ्यायचे पहिले. आपल्याला हव्या त्या आकारातील patolya आपण हे कापून घ्यायचे आहे आणि रस्सा उकळल्यानंतर या patolya आपण त्यात टाकून पाच मिनटं उकळी आणणार आहे त्या रस्स्याला. या patolya आपण अशाही खाऊ शकतो. आता रस्स्याला उकळी आलेली आहे. यात या patolya आपण टाकणार आहोत. आपल्याला हव्या तेवढ्या टाकायच्या आहे. या patolya मी उकड काढून केलेल्या आहे. त्याचप्रमाणे या आपण कच्च्या पण बनवू शकतो. हे पीठ आपण मळून घ्यायचे आहे आणि मग लाटून घेऊन त्याच्या patolya कापून या रस्स्यात टाकायच्या आहे. पण उकड काढून केलेल्या पाटोड्यांची रेसिपी खूपच छान लागते. त्यात मी आता या patolya सोडते. या भाजीला छान एक उकळी आलेली आहे. आपली ही पातवड्यांची भाजी तयार आहे. चला तर आपली ही पातवड्यांची भाजी तयार आहे. ही भात, पोळी, भाकरी, कांदा, लिंबू याबरोबर आपण खाऊ शकतो. ही भाजी इतर वेळेस लाल तिखटाची करतात, पण हिवाळा असल्यामुळे मी तुम्हाला ही भाजी हिरव्या मिरची लावून केलेली आहे. तेव्हा या भाजीची चव आपणही घेऊन बघा. ही भाजी तुम्ही जरूर जरूर करून बघा, कारण नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी ही भाजी म्हणजे एक पर्वणीच आहे. त्यामुळे मी ही भाजी तुम्हाला आज शिकवलेली आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Good bye.